आज आपण इथे मस्त वजडी रस्सा कशा पद्धतीने बनवायचा आहे तो पाहणार आहोत आणि त्याचबरोबर वजडी कशा पद्धतीने साफ करायची आहे ते पण पाहणार आहोत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मिनी वजडी घेतली आहे जी बाजारातून आणली आहे बकराची, तर ती या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. त्यानंतरनं हे छोट्या पिशव्या असतात वजडीच्या, त्यामधनं कट करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यात घाण असती. कट करून झाल्यानंतर पूर्णपणे ही घाण काढून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे सर्व घाण काढून झाले आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टोपात पाणी घ्यायचं आहे आणि गरम करायला ठेवायचं आहे. पाणी मस्त गरम होऊन द्यायचं आहे. तिथपर्यंत इथे मोठी वजडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि हे वजडीचे पाईप असतात ते पण धुवून घ्यायचं आहे आणि ते बांधलेले असतात, तर या पद्धतीने सोडायचं आहे आणि पाण्याने स्वच्छ दोन बोटांनी हे घाण या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर इथे पूर्णपणे पाईपमधली घाण काढून झाली आहे. पाणी गरम झाल्यानंतर वजडीच्या पिशवीत मिक्स करायचं आहे आणि वरचा घेर या पद्धतीने काढायचा आहे. तर इथे पूर्णपणे घेर या पद्धतीने काढून झाला आहे. तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. कैचीने किंवा चाकूने किंवा विळाने तुम्ही वजडी बारीक कापून घ्यायची आहे. तर इथे वजडी बारीक कापून झाली आहे, ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर राहिलेलं पाणी वजडीच्या पाईपामध्ये मिक्स करायचं आहे आणि या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायची आहे वजडी. त्यानंतर या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहे. तर इथे वजडी आपली बारीक कट करून झाली आहे पूर्णपणे आणि स्वच्छ धुवूनही झाली आहे. तरीसुद्धा परत थंड पाण्यात धुवून कोमट गरम पाण्यात मिक्स करायचं आहे या पद्धतीने.
तर इथे आपली वजडी पूर्णपणे स्वच्छ धुवून झाली आहे. तर अर्धा चमच मीठ मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन कांदे घ्यायचे आहेत आणि मस्त बारीक कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथे आपला कांदा मस्त बारीक करून झाला आहे. तर दोन टोमॅटो बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटो आणि कांदा मस्त बारीक करून झाला आहे. तर कुकर गरम करायला ठेवायचा आहे आणि एक तीन चम्मच तेल मिक्स करायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग, बारीक कापलेला कांदा मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून द्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो मिक्स करायचा आहे. तर टोमॅटो आणि कांदा मस्त परतल्यानंतर एक चम्मच मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेली वजडी मिक्स करायची आहे आणि एक दोन मिनिटासाठी मस्त परतून घ्यायची आहे. तर इथे वजडी मस्त अशी परतून झाली आहे. तर एक तांब्या गरम पाणी मिक्स करायचं आहे आणि झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सहा सिटी झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. म्हणजे पंधरा मिनिटात वजडी आपली मस्त शिजून जाते. तर एक कढाई घ्यायची आहे. कढाई गरम झाल्यानंतरनं तीन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे लसूण आणि काळी मिरी मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतली आहे एक चम्मच. लसूण लालसर झाल्यानंतर कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि भाजलेला कांद्याचं वाटण घेतलं आहे इथे, तेही मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे वाटण पूर्णपणे तेलावरती परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे मी मसाले घेतले आहेत. दोन चम्मच लाल मिरची पावडर, हळद मीठ चवीप्रमाणे, धनियापूड, कांदा मसाला, गरम मसाला आणि गोडा मसाला हे सर्व मसाले व्यवस्थित वाटणमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर न इथे मी काळा मसाला घेतला आहे जो मार्केटमध्ये मिळतो, तो आधी भिजून घ्यायचा पाण्यामध्ये, दोन चम्मच पाण्यामध्ये, तोही मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपलं पूर्णपणे वाटण मस्त असं परतून झालं आहे.
तर आपली वजडी पण इथे शिजली आहे. हाताने या पद्धतीने दाबून पाहायची आहे. तर इथे आपली वजडी मस्त अशी शिजली आहे. तर वाटणमध्ये मिक्स करायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या मदतीने या पद्धतीने फिरून घ्यायचे आहे. त्यानंतर एक उकळी आल्यावरती अर्धा लिंबू बिया काढून पिळून घ्यायचा आहे आणि लिंबू उकळी आल्यानंतरच रस्स्यामध्ये या पद्धतीने पिळून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनिटासाठी स्लो गॅसवरती हा रस्सा शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती वजडीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दहा मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला वजडीचा रस्सा तयार झाला आहे आणि खायलाही तितकाच चविष्ट लागतो. भाकरी किंवा भातामध्ये तुम्ही हा रस्सा खाऊ शकता, एकदमच चवदार लागतो. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.